सकाळ सकाळ आपल्या व्हिडिओची सुरुवात नाश्त्यानी. नाश्त्याला बघा काय, कोलीम आणि भाकरी. आला का नाही तोंडाला पाणी? नमस्कार मंडळी, माझं नाव Nikhil sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येते. ॲक्च्युली शूटिंगमध्ये थोडा बिझी होतो आणि सध्या फिल्म फेस्टिवलसाठी एक शॉर्ट फिल्म तयार करत होतो आणि लवकरात लवकर येईल, एक दोन तीन महिन्यांनी त्याची अपडेट कळेलच, कारण आत्ताच कालच पॅकअप झाला त्याचा आणि आज ब्लॉगला सुरुवात करतोय. कारण बरेच दिवस कधी एक दिवस व्हिडिओ येते तर दहा दिवस गायब असतो, परत ह्या सगळ्या गोष्टी असतात. कारण गणपतीच्या नंतरला एवढा अनरेग्युल रेग्युलर व्हिडिओमध्ये झालो आहे. बरेच जण भेटतात सबस्क्रायबर मंडळी, ते पण बोलतात तुमचे आजकाल व्हिडिओ येत नाही, काही येत नाही. कारण काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय आणि करत होतो, सो त्याच्यामुळे व्हिडिओ येत नव्हत्या. पण या मे महिन्यापासून त्याच्यानंतरला थोड्या काही गोष्टी आहेत त्या थांबवतोय, कारण आपल्या व्हिडिओ अनरेग्युलर येत आहेत, बरेच अशी कामं पेंडिंग आहेत, काही गोष्टी हरवत चाललो आहे आणि काही गोष्टी शिकणं शिकतोय सुद्धा. सो लवकरात लवकर रेग्युलर होण्याचा प्रयत्न करतोय, कारण आता पंधरा मेपर्यंत एवढा अडकलो आहे की कम कमिटमेंट केले, कार्यक्रम घेतलेले आहेत आणि बऱ्याच गोष्टीच्या जबाबदारी आहेत. त्यामुळे व्हिडिओ काढण्याचा मन आणि तसा जो फ्रीली टाईम भेटतो तसा भेटतच नाही आजकाल. म्हणून व्हिडिओ अनरेग्युलर येत आहेत, कारण दहा दिवसांनी येत आहेत, पंधरा दिवसांनी येत आहेत, कधी येत पण नाही असं होतं आहे. आणि त्यामुळे व्ह्यू, सगळ्या अल्गोरिदम, बऱ्याच गोष्टी आहेत त्या डाऊन झालेल्या आहेत. सो ही चुकी म्हणतात तर माझीच आहे, कारण अन अनरेग्युलर आहे त्या. आणि अगोदर काही गोष्टी ते शिकतोय, त्या अगोदरपासून सांगत आलेलो आहे. सो चला, आजच्या गावीच आहे तर बोललो आज व्हिडिओ करतो. गावचा वातावरण आता गरमी आली, मे महिना चालू होतोय लवकरच, एप्रिल महिन्याची एंड आहे. हा सध्या लुक चेंज बघताय, जो एका फिल्म फेस्टिवलच्या आहे, एक वेगळं कॅरेक्टर, नवीन कॅरेक्टर त्याच्यामध्ये साकारत आहे. तो तुम्हाला नक्कीच आवडेल, नक्कीच अपडेट देईन लवकरच. नॅशनल अवॉर्डसाठी ती सुद्धा फिल्म द्यायची आहे आपल्याला. हिला काही जागा भेटली.
हम्म.
तिला आता टोपला हवा.
होय, काय बेडरूम केलास की काय?
काय काय अशी आयस आली ती बिस्किट नाही घातला आणि ती नाचायला लागली. बिस्किट आणवलं आणि चार बिस्किट घातला आणि तेव्हा ती गप बसली.
शांत आहे आज, मच्छी खाऊन उर पाडली वाटतं.
आज तिची मालकीण गेली.
मग तिला
हम्म
नाही.
ताजी ताजा मच्छी हवी तिला, सुका नाही कोणी काय. सुक घातली चपातीचे कोली तसंच आहे.
नाश्त्याला काय बनवते
हा कोलिम घातलाय.
आज? नुसता कोणी हवाला आणला नाश्त्याला, सुका दिलास मला.
हो मला
हा जेवायला आहे
सुका नाश्ता. हो, हा जेवायला.
मला आता आणला ना कोणी
मग आप्पासनी आणलाय.
बांधावर ना की
नाही हित ना पुलावर.
आई पण आली वनवशीची. काय बरं नाही वाटत आहे ना?
बरा नाही वाटत आहे.
आई करते आज कोकमाचा सार, त्याच्यासाठी जायचं आहे रातांबा काढायला. वरती आहे कोकमाचा झाड. रातांबा आणि कोकम एकच आहे, तर कन्फ्यूज व्हाल. जातोय का घेऊन येते. सार मस्त लागतो आणि आईचा हातचा आहे तर अजून भारी लागेल. सगळं कौल आहे, उंच आहे उंच, तिकडे काय इथे काय. वरनं आता काढायचा कसं टेन्शन आहे. <clears throat> आई बोलले हिरवच काढायला. हे बघा पिकलं ना मस्त लाल लाल होतात आणि कच्चं खायला पण बरं वाटतात. मस्त आंबट आंबट लागतात आणि बिया चावल्या ना जो पिवलं होतात दात, खात नाही कधी कधी, पण मस्त लागतात ते. हे काढूया. ते अजून हे लयच बारीक आहेत, वरती आहेत झाडावरती, चांगलं मोठं मोठं काढूया. या रातांब्याचे कौली पानं खायला बरं वाटतात, म्हणजे सेम चव कोकमाचे लागते. आणि आता ना कुठं जंगलात तेव्हा खावं लय भारी लागतात. हम्म, आंबट आंबट. हा तो ही लालसर आहेत ना, मस्त लागतात. यावर्षी जास्त काजू पण नाही आल्या, यावर्षी जास्त काजूच्या बिया पण नाही आल्यात. काय माहिती जो एकदा का दोनदा चालू आहे वरती. आता मे महिना चालू होईल तर सगळी रानमेव्याला येतील. करवंदा अजून कौली आहेत, ते पण आता पिकतील. कोकमा आहेत ती पण आता पिकतील एक वीस एक दिवसात. पिकलेत काही ठिकाणी, पण आमच्याकडे अजून कौली आहेत, बरीच आहेत. आंब, रायवली आंब, अजून चोतापुरी आंबा आहे खाली, त्याच्यावर डोला आहे काकांचा आहे आमच्या, काढायचा आहे. एवढा एवढा आंबा येतो मोठा मोठा एकदम खोबऱ्यासारखा लागतो, मस्त जबरदस्त. त्याला हा हिरवा रातांबा पण कसला आंबट लागतो, एकदा खाऊन बघा, एक नंबर जबरदस्त. एवढं काढले, अजून एक पुढं आहे रातांबा, त्याच्यातला काढतो. त्या मायला काजूवर काजूची बोंड आहेत, पण बिया काय दिसत नाहीत. बिया जो गुल गेलेले आहेत बघा, बरेच बोंड आहेत. या बोंडा पोलटवून खायला भारी वाटतात. अक्काच आहे बघा, इथं पण वरती आहेत, असं लालसर आहे ते बघा, लाल आणि पिवलं. मस्त पोलटवायचं आणि मीठ आणि मीठ लावून खायचं, ते भारी लागतात. बारीक नाहीत ना, एवढंच होतं, असंच होतं.
असंच होतं, बारीक होते ना.
हा
हां, अजून पिकाय नाही लागले.
छे, ते चार पाच रातांब्यावर नव्हतंच, उलागलेलं शाप.
हां. हो. हो लागलेला म्हणजे पहिलं ते लवकर येऊन म्हणतो हे झालं ते.
हम्म एक पण पिकलेला दिसला नाही, बारीक बारीक आहे अजून.
हां. नाही ना. बारीक बरं झालं तर.
उकडत टाकायचे
हो.
मग
हिरव्याचं पण आणि पिकल्याचं पण होतात ना?
हो, ते पिकलेलं असलं तरी पण ते उकडत टाकायला लागतात.
ते सेम होय काय?
हा, पहिलं उकळून टाकाय.
हां, उकडून ते रस काढायचा आणि त्यात गूळ वाटण असा घालायचा, जिरा, खोबरा, हे मिरची.
मग आता हे किती वेळ उकडत टाकणार?
पाच सहा वास होतील.
एवढ्याचा किती होईल ना? दोन दोन वेळेचा होईल रसा.
टोपभर होईल. हो.
दोन लिटर होईल ना?
हो.
यावर्षी जास्त आले नाहीत,
नाही आले कोकमा.
तर हात आतला नाही वरचा ना, मग तो काढून टाकायचा आणि पाणी मग पाणी
पिकलेत पण नाही, बारीक एवढं एवढूस आहेत,
अजून अवकाश आहे पिकायला.
अजून हा टाईम आहे पिकायला.
पण बाकीकडे पिकले आहेत बाकी ठिकाणी.
ते काही ठिकाणी पिकतात.
ते कोणती लवकर आले असतील ना, ते पिकले असतील.
दहा बारा ना गारव्याला सात.
हा, आता गारव्याला चांगला आहे या तोंडात ना,
गारव्याला चांगला, शांतताची, पित्ताला चांगला.
पिताला चांगला. आता पीत उठतो ते अंगाला नाही चलतात.
बास होती.
मला परवा उठलेला भरपूर.
परवा पिटकाय असला उठला होता, ते काशाची वाटी फिरवली, पावडर लावली, त्याशिवाय कोकमाचं पाणी दिलेलं करून पियाला.
होय ना? हो. हा हा. हो हो. पियाला. हो.
बोकडाचा नव्हताच ना खाल्लास मटण?
नाही, मी कुठं पाच सहा दिवस मटणच नाही, चिकन पण नाही खाल्ला.
हं.
जागरण
जागरणांचं झाला बास झालं.
जागरा सांगतो.
जागरणान झालं.
बस होती नाही.
काय
सारात गुळ पण टाकायला लागतो.
मग
काय होतं त्याने?
गोड होतो.
हो, उकडून बघा कसे झालेत, पूर्ण उकडलेत.
कोकमा शिजू.
आणि हा वाटण, वाटणात काय काय टाकलेला?
वाटणात मसाला, मिरची, जिरा,
आणि खोबरा ना,
हळद असे टाकायचे.
मला खोबरा आहे त्यात.
ओला खोबरा घ्यायचा.
उकडून बघा कसे झालेत ते, असं वाटत आवलं, ते फुगत घातलेलं आवलं कसं असतात तसं वाटतात.
नाही. हा हा, हो हो.
त्याचा रस निघतो पुरा. हा सगळा रस घ्यायचा.
हं. हो.
पाणी पण
पाणी हा घ्यायचा,
पाणी घ्यायचं.
पाणी घ्यायचा, स्वतः नाही घ्यायचा.
हा नाही घ्यायचा,
अच्छा, पाणी घ्यायचा. आणि हा फेकायचा की
हा फेकायचा.
ह्याच्यात सगळा हे असतो.
हा.
हा हो, दापोलीत जातोय. हो, नाही एकटा म्हणजे ह्या कपडे घेऊन जायचे आहेत ना, ते कॉस्ट्युम परवाचे. काय आणायचा होता? काका जाताय, मग त्यांना घेऊन जातो, असं करतो. तर या पाण्यात काय काय मिक्स केलास?
गूळ घालायला.
म्हणजे गोल विरघळत ठेवायचा, साखर नाही चालत?
हं. अक्का इरगालायला टाईम जातो ना.
हां,
नाही, तुमचं साखर नाही घालत.
साखर नाही, गूळ टाकायचा असतो.
फोडणी पण द्यायला लागते.
मग
त्यात वाटण वगैरे मिक्स केलेलं आहे मस्तपैकी.
वाटण मिक्स केलेलं आहे.
आता हा सार असाच होईल ना, असाच कलर होईल की हिरवा,
असा असाच कलर, हिरवा नाही व्हायचा.
म्हणजे वाटणाचा एक असा.
वाटण लावलेलं आहे ना मसाला विसाला, तर तसाच कलर आहे.
हम्म. हम्म. आता याला कड असतो ठेवायचा की
कड मीठ टाकायचं अजून,
त्यात मीठ टाकून कड असतो ठेवायचा. पिकलेल्या कोकमाचा कुठला कलर होतो? लाल.
असं लाल होतो तो.
त्याचा पण तसाच करायचा ना, त्याचा पाणी काढायचा.
तसाच करा तसाच करायचा. आणि आपण हे फूट दिलेली करताव ना, तो पण उकडायचा आणि तो पिलून घ्यायचा
हम्म. केलीचा कशाला?
हा भाजीला
भाजीला.
ह्याची पण भाजी करायची आहे.
ह्याची पण भाजी करायची. घेतलं ना हा हा हे नार काढायचा असतात.
अरे ही काय भाजी कोलमात पण होते, अशी पण होते कांद्यात.
हे नार काढायचं असतात
हे काढायचे खराब असतात.
हा ते खराब असतात, ते नाही आतमध्ये भाजीत ठेवायचे.
आणि ही जी ही ही कधी करायची आहे?
ह्याची भाजी बनवायची. हा आता काय माहिती उद्या करते का संध्याकाळी.
उद्या उद्या उपास आहे ना.
खाय खाल्ले नाही कधी, मला आता समजला.
मग तू संध्याकाळी बनवाय सांग ना.
नको नको.
हा
ऊन बघ केवढा आहे बाहेर, पडूचच नाही वाटत बाहेर, एवढा आहे बेकार. कालाय पडलो एक तर मुंबईत गेलो की लोका बघायला लागतात काय गावाला जाऊन लगेच काला पडतोस. कितके एवढा हीट पडते आता. एप्रिल आणि मे दोन महिने फक्त गरमीचे सहन करायचे, वाट लागल. झालेला आहे कोकमाचा सार. बऱ्याच दिवसांनी म्हणजे यावर्षी पहिला नावा करणार आहे. आणि मस्त गरमीत जरा गार गार वाटतो, म्हणजे गरम गरम पियाचा, भाताबरोबर पण पियाचा आणि असा पण पियाला तरी चालतो. म्हणजे एक तर सोलकढी, दुसरा दही आणि तिसरा गरमीतनं थंड व्हायला कोकमाचा सार ना,
हम्म कोकमाचा सार
म्हणजे अक्का पियाला तरी काय होणार नाही. मस्त अन्न पण पचतो, पित्त पण गायब होतो आणि जबरदस्त दोन तीन दिवस मला पित्त पण होत होता. आणि आज आहे कोकमाचा सार का करायला म्हटले तर कारण समजला मला.
जेव.
म्हणजे गावाला आलं की असं गावच्या जेवण खायला भेटतो, मुंबईला पण भेटतो. गावाला एक तर मच्छी रोज असते, आज पण आहे, आज कोलीम आहे.
आज कोलिम कोलिम आहे, सवड्याचा सांबार आहे.
सोडा म्हणजे आमच्याकडं सोडा म्हणजे प्रॉन्स, कोलबी.
कोलबीचा हा बघ,
ओके. आता दोन महिने मस्त की मजा मारायची. पावसाला आला की मच्छी थोडी बंद होते, मग बारीक बारीक चेवण्या येतात.
सुकी
चेवणा पण मस्त लागतात नाही?
सुकी.
जेवणा पण मस्त लागतं कांद्यात
हां, टेस्ट करून दाखवतो तुम्हाला.
एक दिवस आलात ना की या कोकमाचा सार. आता दोन महिने सीझन आहे, पंधरा मे पर्यंत ना, त्याच्यानंतर नाही ना.
हम्म. नाही, पावसात ना घालताच नाही गरमीत.
मस्त, थोडा आंबट थोडा गोड असं आहे. आमच्या घरी एक माणूस आला जो दहा दिवस घर सोडत नाही.
दहा
नाही, दहा दिवस एक माणूस घर सोडत नाही.
हा? हो.
अरे महिनाभर राहतोस ना आता इथं?
काय?
जास्त.
जास्त बरं आहे.
बाळा बघा आले बाई.
काय तरी गोरा दिसतोयस तू. शूट आपला काल बॅकअप झालेला आहे. आज झोपा काढला नाही मस्त, आत्ता उठलाय.
भरपूर दिवसांनी.
नाहीतर रोज आम्हाला सकाळी चार वाजता उठायला लागायचा.
एकला झोपा, चारला उठा.
ना ते पहिला मिळतो ना, असा पार आहे बांधलेला आहे आता घुमटसारखा, तिथं आमचा माहेर आहे.
हा. अच्छा.
केलशीत तो जातोय आता,
केळशीस. तो काय जाऊन लगेच इकडे येणार का तिकडनंच जाणार आहे?
तिकडनं तिकडे.
तिकडनंच जाईल मुंबईत. शूट आहे ना त्याचा.
हो.
आईला मिस केलं यावर्षी केळशीची यात्रा महालक्ष्मीची.
यंदा सोडलीस.
भेटली असती, आपलं आधी होतं ना शेड्यूल.
हो, आमचा स्केड्युल चेंज झाला ना
नंतर बोललो.
तुमचा शो होता ना, चांगली यात्रा बघितली असती.
शूटचा. खूप मिस केली यावर्षी यात्रा. गेल्या वर्षी पण नाही गेलो, त्याच्या आदल्या दिवशी गे
नाही, त्याच्या आदल्या वर्षी ते होतं ना तेव्हा गेला होतास तू.
बाबा होते तेव्हा ना.
हा.
हो बरोबर. या
थंड पाणी आहे.
हा.
थंड आहे पाणी.
आहे.
आहे तू किती वर्ष नाही गेलेस यात्रेला केळशीच्या?
कुठं? मी एकदा गेला होता.
नाही, लग्न झाल्यापासून
एकदा लग्न झाले.
म्हणजे नाहीच गेलेस ना.
नाही, ती यंदा जाय म्हणत होता, तो आप्पाच आजारी पडला ना, ते नाही गेला.
हम्म. पुढच्या वर्षी माझी गाडी आली का आली तर जाऊ आपण.
आत्ता काय त्यांनी बोलवलं नाही. तो मागं भाचा आला होता ना, तुला भेटला होता.
हां,
आता ये राहायला, राहायला ये, ते कोण संगती असेल तेव्हा माझं जाणं होणार आहे. जाईल म्हटलं चार दिवस.
मांजरीला घेऊन जा रे. संध्याकाळ झाली मंडळी, आज जरा निवांत होतो, असं झोप काढली जरा. आणि मुंबईला जायला आज निघायचं आहे. गावी आलेलो बरेच दिवस झाले, म्हणजे सात आठ दिवस झाले, पण ब्लॉग पडले नव्हते. आज जरा निवांत होतो म्हणून बोललो चला एक शेवटच्या दिवशी ब्लॉग करूया. एक दहा पंधरा दिवसांनी परत यायचं आहे यायचं आहे गावाला, कारण शो चालू होतात. आगरवांगणीत एक कार्यक्रम आहे, रत्नागिरीत कार्यक्रम आहे, नाटकं आहेत बरीच. सो त्याच्यात पण अडकलेलो आहे. बघूया लवकरच बाहेर पडतो त्याच्यातनं आणि रेग्युलर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतो. मला पण थोडं गिल्ट वाटतं की रेग्युलर व्हिडिओ येत नाही, त्याच्यामुळे बाकी आता संध्याकाळ झाली, दिवसभर एवढा किराक असा ऊन पडतो ना, संध्याकाळचा जरा बरा वाटतो. म्हणजे साडेपाचच्या नंतरला जी शांतता आहे आणि अकरा अकरा ते पाच लय ऊन, बेकार ऊन आहे गावाला. तेवढी थंडी पण आहे, पण मुंबईला लय अजूनच गरमी बिरमी सगळे आहे. पावसाला फाटी झालेली आहे तिकडं आणून नुसता फाट्यांचा किटा डालून झालेला आहे. आता ही वैरण वाढत नाही तिला. चला.